आपल्याला khaman dhokala बनवण्यासाठी 1 कप बेसन लागणार आहे. हे बेसन पीठ विकतचे बाहेरचे बेसन पीठ आहे, आपल्याला घरचे जमणार नाहीत कारण ते फाईन एकदम दळलेले असते. हे पहा, वजनाने हे 100 ग्रॅम आहे आणि कपनी 1 कप घेतले आहे. अशा प्रकारचे कप आपल्याला गरजेचे आहेत रेसिपी बनवण्यासाठी. जर तुमच्याकडे नसतील तर असे कप तुम्ही घेऊन ठेवा, जेणेकरून आपल्याला रेसिपी एकदम परफेक्ट आणि छान मिळते. तर चला मग आपण ढोकळा करायला सुरू करू. यात प्रथम आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचे आहे, कारण चाळून घेतल्यामुळे हे जे अशा प्रकारचे जे गाठी झालेले असतात त्या मोडतात. परफेक्ट रेसिपी जर करायची असेल तर मेजरमेंटनेच केलेली रेसिपी परफेक्ट होते. त्यानंतर हे आपल्याला असे टीस्पून लागणार आहेत, मेजरमेंटचे टीस्पून लागणार आहेत मोजण्यासाठी, जेणेकरून तुमची ही रेसिपी अगदी परफेक्ट येणार. हे पहा, यामध्ये प्रथम मी 2 टीस्पून पिठी साखर घालत आहे, एक आणि ही दुसरे. त्यानंतर 1/4 टीस्पून चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. 1/8 टीस्पून हळद घालणार आहोत, अगदी हळद कमी घालायची आहे. त्यानंतर हाफ टीस्पून आपल्याला लिंबू सत्व घालायचे आहे. कोणी याला लिंबूचे फूल किंवा लिंबू सत्व असे म्हणतात. इंग्रेडियंट्स टाकून झाले आहेत.
कोरडे INGREDIENTS मी सगळे मिक्स केले आणि त्यामध्ये मी थोडे थोडे करत पाणी घातले. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे.
यासाठी मी 1 कप पाणी घेतले होते. मी हे 1 कप पाणी दाखवले होते, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. हे पहा, अशा प्रकारे 1 कप मी पाणी घेतले होते. 1 कपमधले पूर्ण आपल्याला पाणी लागलेले नाही आहेत. हे पहा, 1/4 कप पाणी शिल्लक आहे. एवढे पाणी मी बॅटर तयार करण्यासाठी घेतले आहे. हे पहा, तुम्हाला पाणी मिक्स करतानाचा व्हिडिओ माझ्याकडून शूट झाला नाही. स्टेजला आपल्याला 1 चमचा तेल लागणार आहे, रिफाईंड ऑइल प्लस साधं तेल. माझ्याकडं सनफ्लॉवर ऑइल आहे ते मी घातलेले आहे. हे पहा, त्यानंतर आपल्याला हे असे तेल टाकल्यानंतरही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूयात. त्यानंतर आपल्याला टीन तयार करून घ्यायचा आहे. हा माझ्याकडचा केकचा टीन आहे. तुम्ही कोणतेही घरातले भांडे घेऊ शकता, तुम्हाला जसे आवडेल तसे. या टीनला मी थोडे तेल लावून ग्रीस करून घेत आहे. त्यानंतर आपण ढोकळा वाफवण्यासाठी पॅन तयार करून घेऊयात. पॅनमध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला स्टँड ठेवायचे आहे, जेणेकरून त्यावर आपण हे भांडे ठेवू शकू. आणि यावर आपल्याला व्यवस्थितशीर झाकण बसेल असे भांडे ठेवायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सेट करून घ्यायचे आहे प्रथम. हे पहा, आपले बॅटर रेडी आहे आणि 10 मिनिटासाठी आपण याला रेस्ट दिली आहे. या स्टेजला आपल्या 1/4 टीस्पून खाण्याचा सोडा घालणार आहोत आणि अगदी त्यावर थोडे पाणी घालणार आहोत, अगदी अगदी थोडे. आणि एक डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवायचे आहे असे. ही प्रोसिजर अगदी फास्ट करायची आहे. एका डायरेक्शनमध्ये आपण फिरवून घेणार आहोत. ही प्रोसिजर आपल्याला फास्ट करायची आहे. थोडं टॅप करायचे असे. हे पहा, येथे हे आपली कढई रेडी झाली आहे. मस्त पाणी असे तापले गेले आहेत आणि त्यावर लगेच आपल्याला आपले टीन ठेवायचे आहे आणि वरती झाकण ठेवायचे आहे. आपल्याला हे 20 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचे आहे. 20 मिनिटं आपल्याला कंप्लीट ढोकळा बेक होण्यासाठी लागणार आहे. ढोकळ्याचे पाणी तयार करून घेऊयात आपण.
प्रथम मोहरी, जिरे, जिरे मोहरी तडतडली की आपल्याला मिरची घालायची आहे. थोडी कोथिंबीर, नंतर 1 चमचा साखर घालायची आहे. आपले हे पाणी रेडी झाले आहे खूप ढोकळ्यावर सोप करण्यासाठी. हे पहा, आपला ढोकळा पण झाला आहे. 20 मिनिटं कंप्लीट झाले आहे. तर आता आपण काढून पाहूयात. हे पहा किती मस्त फुलला आहे आपला ढोकळा. तर चला मग आपण काढून घेऊयात. हे पहा, आपला ढोकळा स्टीम झाला आहे. पाहू शकता किती फुलला आहे. तर प्रथम आपण या नाईफच्या साहाय्याने चेक करणार आहोत. हे पहा, नीट आणि क्लीन निघली आहे. आपला ढोकळा वाफलला गेला आहे. तर आपल्याला या ढोकळ्याला निदान 5 मिनिटासाठी 5 ते 10 मिनिटं थंड होऊ द्यायचे आहे. ढोकळ्याच्या कडा आपण मोकळ्या करून घेऊयात. हे पहा, कडा एकदम अलगद मोकळ्या झाल्या आहे. तुम्ही जवळून पण पाहू शकता. हे पहा, आता आपण हा काढून घेऊयात. वाव, पाहू शकता किती फुलला आहे आपला ढोकळा, एकदम गरमागरम आहे. हे पहा, त्यानंतर मी हा प्लेटमध्ये ठेवून घेत आहे. पाहू शकता. आता आपण या ढोकळ्याला अशा वड्या पाडून घेऊयात. अगदी फ्लफी असा जाळीदार आपला ढोकळा झाला आहे. तुम्हाला कट करतानाच लक्षात येत असेल ढोकळ्याचे स्ट्रक्चर. हे पहा, पाहू शकता किती फ्लफी झाला आहे, एकदम मस्त. हे पहा, पाहू शकता जवळ. आता या ढोकळ्याला आपण फोडणीच्या पाण्याने सोप करून घेऊयात, कारण की ढोकळा हा आपण याच्यासाठी याला सोप करायचे आहे की ढोकळा हा आपल्या कोरडा लागू नये, गळ्यात चिटकू नये, त्यासाठी आपल्याला अशा फोडणीच्या पाण्याने सोप करून घ्यायचा आहे.
ट्रस्ट मी, तुम्ही अशा प्रकारचा ढोकळा करा, कधीच फसणार नाही, रेसिपी बिघडणार नाही. हे पाहू शकता, अगदी मस्त मेजरमेंटसहित ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा. खातानाही तुमच्या नरड्यात तो कोरडा कोरडा होणार नाही. अगदी मस्त ज्युसी असा हा आपला ढोकळा झाला आहे. पाहू शकता, अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हे ढोकळे टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकतात. अशा परफेक्ट मेजरमेंटसहित तुम्ही ही रेसिपी करा, नक्की फसणार नाही. खूप मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.